रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका बघा शालाबाद प्रमाणे जसं मी तुम्हाला काल सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या वतीने मोदी एक्सप्रेस ही पहिली काल गाडी सुटली आणि आज दुसरी गाडी सुटलेली आहे ज्या डबल धमाकाचा शब्द आम्ही सगळ्या जणांनी कोकणवासियांना दिलेला त्याप्रमाणे आज दुसरी गाडी सुटलेली आहे आणि असंख्य कोकण आमचे वासी आपल्या आपल्या गावी गणेश चतुर्थीसाठी सुखरूप निघालेले आहेत सर तुम्ही स्वतः संवाद साधला सुविधा कशा बघा आमच्या कोकणवासियांसाठी गणेश चतुर्थीपेक्षा मोठा सण नाही आणि आपल्या गावातल्या नातेवाईकांकडे जाणं आपल्या गावातल्या घराकडे जाऊन या चतुर्थीच्या दिवशी राहणं आणि आपल्या गावातले सगळ्या आठवणींना उजाळा देणं हे प्रत्येक कोकणवासियांसाठी ह्याच्यापेक्षा मोठा क्षण नाही ह्याच्यापेक्षा महत्वाचे दिवस नाहीत आणि म्हणूनच मुंबईमध्ये विविध कामासाठी नोकरीसाठी आलेले आमचे चाकरमाणी हे अतिशय उत्साहाने आपल्या गावाकडे जायला वाट पाहतात वर्षभर आणि आज मोदी एक्सप्रेसच्या माध्यमातून पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता मोदी एक्सप्रेसच्या माध्यमातून okay, no? आम्ही ही सेवा निर्विवाद yeah. पद्धतीने कोकणवासियांसाठी उपलब्ध करून देतो आहे त्याच्यामध्ये दे पाणी जेवण सगळ्याच पद्धतीची आम्ही सुविधा पहिल्यापासून कोकणवासियांना पुरवतोय म्हणून आम्हाला सगळ्या जणांना भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला निश्चित पद्धतीने समाधान आहे की ह्या सगळ्या आमच्या कोकणवासियांच्या आयुष्यामध्ये या आनंदाचे क्षण हे आमच्या भारतीय जनता पक्षामुळे आमच्या मोदी एक्सप्रेस एक्सप्रेसमुळे येऊ शकतोय याबद्दल आम्हाला समाधान मात्र यावेळेचा उत्सव जरा वेगळा बघितला जातोय राज्य राज्यमहोत्सव म्हणून खरं तर या वर्षापासून दर्जा दिलेला आहे गणेशोत्सवाला त्यामुळे देखील एक उत्साहाचं वातावरण सगळीकडे पाहायला मिळतं काय नेमकं की कोकणात हा महत्वाचा बघा आमचं सरकार महायुतीचं सरकार आमच्या देवाभाऊचं सरकार एक हिंदुत्व विचाराचं सरकार आहे आणि म्हणून याच सरकारमध्ये हिंदू धर्मातले सनातन धर्मातले प्रत्येक संघ आम्ही अतिशय गाजावाजा पद्धतीने आणि उत्साह पद्धतीने आम्ही साजरा करतो उद्या आम्ही वरहा जयंती साजरा करणार आहे परवा लगेच आपला गणेश चतुर्थी आपल्या ते सण सुरू होणार आहे आणि म्हणून या सरकारच्या कालावधीमध्ये हो जसं महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये हो हिंदू सण साजरा करण्यामध्ये हो बंदी होती प्रत्येक हिंदू सणाला कधी कोरोनाच्या कारण दिलं जायचं कधी अन्य काही कारण दिली जायची त्याच्यामध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकायला जायचे सगळ्या प्रकारचे घाणेरडं राजकारण हिंदू हिंदूद्वेषी महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून व्हायचं आता म्हणूनच या महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने फार जिद्दीने या महायुतीच्या सरकारला आम्हाला निवडून दिलेले आहे मोठी मेजॉरिटी दिलेली आहे म्हणून हिंदू हिंदू समाजाचा प्रत्येक हट्ट पुरवणं हे आमच्या महायुतीच्या सरकारचं परम कर्तव्य स्वीकारून आज ह्या प्रत्येक सणाला गणेश चतुर्थी असो आणि होळीचे सण असो हनुमान सगळ्या सणाला आम्ही तेवढंच महत्व देऊन मोठं करण्याचं काम आमच्या सरकारच्या माध्यमातून करतो निमित्त तुम्ही महाआरतीचं आयोजन केलेलं आहे मी आयोजन करण्यापेक्षा महाराष्ट्राच्या कानो कोपऱ्यात वराज जयंती फार मोठ्या उत्साहाने साजरी होते त्याच्यामध्ये काही मंडळांनी काही हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांनी मलाही महाआरतीसाठी आमंत्रण दिलेलं आहे अन्य आमचे हिंदुत्वादी विचाराचे जे नेते मंडळी आहेत पुढारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत तेही आपल्या आपल्या पद्धतीने वरा जयंतीच्या विविध मंडळाला किंवा विविध महाआरत्यांना उपस्थित राहणार आहे आणि म्हणून पूर्ण राज्यामध्ये वरा जयंतीच्या निमित्ताने वेगळं उत्साहाचं वातावरण वाढलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात नेटवर्क रेल्वेचं जाळं उभं केलेलं आहे अशात आता कोकणात सुद्धा जो एक मार्ग आहे तो डबल यासाठी गणरायाकडे साखडा घालणार का आणि मोवी त्याची मागणी करणार का कारण की मोठ्या संख्येने कोकणवासी जातात बघा मोदी सरकारच्याच काळामध्ये कोकणाला रेल्वेच्या दृष्टिकोनातून एवढं भरभरून दिलेलं आहे म्हणजे विशेष गाड्या सोडवण्यात आलेल्या आहेत वेगळ्या नवीन मार्गाच्या गाड्या सुरू केलेल्या आहेत वंदे भारत सारखी गाडी जे आपल्या कोकण मार्गावर चालत परत आता तर मी रेल्वे मंत्री वैष्णवजींचे खास आभार मानेन की आम्ही जे एक्स्ट्रा डबेची मागणी गणेश चतुर्थीच्या निमित्ताने तेहीतरी ते मान्य केलेली आहे तीही ही या पंचवीस तारखेपासून म्हणून उद्यापासून सुरू होते म्हणून मोदी सरकारच्या माध्यमातून आमच्या कोकणवाशियानं भरभरून दिलेलं आहे आमच्या रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या रवी चव्हाण साहेबांनी केलं म्हणजे कोकण कोकण आणि भारतीय जनता पक्ष या था हो हे आता एक अटूट नातं होत चाललेलं आहे आणि म्हणून त्याचं प्रतिबिंब तुम्हाला प्रत्येक निवडणुकीमध्ये पाहायला वर्ष आहे आणि मोदी एक्सप्रेस मधून साधारणतः यंदा कितींनी हा प्रवास करतात जवळपास साडेचार ते पाच हजार लोक या था। दोन दिवसामध्ये या था दोन्ही था। ट्रेनमध्ये गेलेले आहेत प्रत्येकाला था आपल्या आपल्या सोयीप्रमाणे आम्ही तिथे बसवलेलं आहे त्यांना कमीतला कमी त्रास व्हावा या दृष्टिकोनातून चांगली सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे मला असं वाटतं मुंबई महापालिकेवर काढण्यापेक्षा त्यांनी मातोश्रीवर काढावं हो। कारण का मातोश्रीच्याच माध्यमातून मुंबई महापालिका आतापर्यंत चालवण्यात चालवत होते त्यांचे मर्सडीज त्यांचे कपडे त्यांच्या एसी हे सगळं मुंबई महापालिकेच्याच पैशाच्या माध्यमातून विकत घेतलेलं आहे आणि म्हणूनच महापालिकेच्या इमारतीवर मोर्चा काढण्यापेक्षा मातोश्रीवर काढण्याचा धाडस दाखवावं जेणेकरून मुंबईकरांना पण प्रामाणिक तुमच्या आंदोलनावर विश्वास बसेल की ज्यांनी खरं म्हटलं तर मुंबईची वाट लावली मुंबईची दूरदर्शा केली आणि मुंबईचं मुंबईला अक्षरशः लुटलं जसं मुघलांनी आमच्या भारताला लुटण्यासाठी विविध कटकारस्थान केले तसंच उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली असलेल्या तेव्हाच्या उभाट्यांनी विविध पद्धतीने मुंबईला लुटण्याचं काम केलं म्हणून मोर्चा काढायचाच असेल आणि प्रामाणिक मुंबईकरांचा जरी आवाज उचलायचा असेल तर तो मातोश्रीवर काढा दुसरीकडे मतांच्या चोरी संदर्भात वारंवार राहुल गांधी टीका करताना पाहायला मिळाले आता यामध्ये राज ठाकरे देखील मतांची चोरी होते त्यामुळे लक्ष द्या पदाधिकारी आज सकाळी आम्ही मोदी एक्सप्रेस मध्ये मतांचीच चोरी करत होतो आमच्यासाठी मतांची चोरी म्हणजे लोकांचं चो मन जिंकणं आज प्रत्येक जण ज्या ह्या मोदी मध्ये जात होता ना त्यांना त्यांनी मनातून निश्चित निश्चय केलेला आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये जी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आमची सेवा करतात आम्हाला सुखसोयी देतात आमच्या अडीअडचणीसाठी धावून येतात त्यांनाच आम्ही निवडणुकीसाठी मतदान करणार हा प्रयत्न काँग्रेसवाले हा प्रयत्न मनसेनेवाले ज्या दिवशी करतील ना मत चोरीचा आरोप करण्याची गरजच भासणार नाही मग लोकांची मन जिंकली ना तो लोक आपोआप बीबीएमवर बटन दाबतात त्यासाठी घरी बसून ओरड हो घालण्याची गरज भासत नाही दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या जे पैसे दिले जातात त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे जण हल्ला मारताना पाहायला मिळतात त्यासाठी स्कुटी देखील आहे ते सुरू केलेले बघा कालच आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा महिला मेळाव्यामध्ये बोलत असताना आमच्या महिला मोर्चाच्या लाडक्या बहिणीने आश्वस्त केलं आहे विश्वास दिला आहे ही मदत कधीच बंद होणार नाही आणि त्यामध्ये पण त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या ह्या सगळ्या एकत्रित मदतीमुळे कोणीही अगर जर मी पाच असेल तर तुमचा देवा भाऊ तुमच्यासाठी रक्षणासाठी उतरेल आणि म्हणून या राज्याचा मुख्यमंत्री आमच्या राज्यातल्या सगळ्या माता भगिनींची सुरक्षा करण्यासाठी सक्षम असल्यामुळे कुठल्याच महिलांच्या दिसू झालेल्या दृष्टी कोणीही वाढत्याला पाहू शकणार नाही उद्धव ठाकरे यांना फोन केलाय गणपतीचं आमंत्रण आहे घरी एकदा पुन्हा एकदा एकत्र येत आहेत त्यांच्या घरात आहे देवेंद्रजी पण जाते म्हणजे आता खरं म्हटलं तर मी तुम्हाला एकदम मोठ्या मनाने बोलू ना महाराष्ट्राची संस्कृती ह्यालाच म्हणतात आम्ही सगळे एक दुसऱ्यावर संम नातेन सुरू नाही त्याच्यामध्ये दोन भावांनी अगर आपली वाद एक जात असतील ना तर चांगली बाब ah, आहे त्याच्यामध्ये काहीच करणार आहे का मला तो आनंद वाटतं हे उद्धव ठाकरेंचा राज्य धर्मांतर झालेला आहे तर हे जरा हिंदू सणांसाठी आपल्या भावाच्या <laughs> घरी जायला संधी भेटत असेल ना तर हिंदू धर्मासाठी अतिशय चांगली बाब आहे सर हिंदू फुलांनी सिथराज फुले आरोप केलेला आहे ज्या पद्धतीने मटन चिकन घ्यायला आम्ही आमचे तिच्यात पैसे टाकतो सरकारचं काय पांडुरंगाची કોના બંદી ના બંદી ના હિન્દુ ધર્મા જે પાલન કરના પ્રામાણિક પદ્ધતિ धर्माला पाळतात आपल्या आपल्या देवाच्या एकंदरीत प्रार्थनाच्या दृष्टिकोनातून आपण कोणी खाव हे ठरवायचे असतात कोण मंगळवारी खात नाही कोण शनिवारी खात नाही आता सुप्रियता साती दिवस खात असतील तो त्यांचा स्वतःचा ही तर हिंदू धर्माची विशालता आहे आम्ही कोणाला सांगत नाही की असंच खावा तसंच खावा यासाठी धर्म हा एवढा विशांतेबद्दल ओळखला जातो पांडुरंगालाईंना नवजिहाद सारखे विषय ते स्वागत करतात तेव्हा त्यांना काही हरकत वाटत नाही पण त्यांना हिंदू धर्म आणि पांडुरंगाच्या बाबतीमध्ये ते नेमकं कोणाला त्या खुश करण्याचा प्रयत्न करतात हे जग जाहीर आहे आमच्या मंदिरामध्ये जात असताना तुम्ही अशा पद्धतीने अपमानित आणि अशा पद्धतीचे शब्द वापरत असतील ना तर वारकरी संप्रदाय काय आम्ही हिंदू धर्माचं प्रत्येक वक्तव्यांनी रोष करायला व्यक्त करायला पाहिजे आणि ही हिंमत जरा दुसऱ्या धर्माबद्दल करा ना करून दाखवा सगळे प्रयोग सगळी मस्ती ही हिंदू धर्माबद्दलच होते अन्य धर्माबद्दल करण्याची हिंमत करा त्याला मी बघतो मग कसं दुसऱ्या जागी भाषणं होतात मग पाणी कशी होईल मग बघा ही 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 सगळी हिंमत ही मस्ती फक्त हिंदू धर्माबद्दल आणि आमच्या देवी देवताबद्दल करू नये थोडंच माझं म्हणणं आहे ओबीसी मधून त्यांना कालच सरकार महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणाची उपसमिती जाहीर केलेली आहे म्हणून मराठा आरक्षणासंदर्भात कुठलेही प्रश्न हे आमचे उपसमितीचे जे विखे पाटील यांच्या नेतृत्वाकडे त्यात हे सगळ्या त्या प्रश्नांची उत्तर देत ठीक आहे पिचले तेरा सर्व पहिले हमोने मंदिर छोडी सो सो मंदिर थे